नमस्कार. सर्वपित्री आमोशेला आपण एक पोस्ट टाकली होती की नगरपंचायत वरवडून खाणारे तीन कावळे. त्याच्यानंतर आपण एक वॉचमॅन केबिनचा एपिसोड केला. त्याच्यानंतर गाळे चोरीला गेल्याचा एक एपिसोड केला आणि काल सीओनी शेण खाल्याचा एक एपिसोड केला. हे एपिसोड पाहिल्यानंतर या तीन कावळ्यांची एक मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर त्याच्यातला एक कावळा म्हणला, मला निवडणूक लढवायची, त्यामुळं साहजिक डोम कावळा गोविंद जाधववर वेळ आली का माझ्या प्रश्नाला उत्तरं द्यायची, कारण उत्तरं नाही दिली तर जनतेचा संभ्रम होईल का सरपंच खरं बोलतात. 100% मी खरंच बोलतो आहे आणि तुम्ही जी गोल गोल उत्तरं देताय तशी उत्तरं आम्हाला देता येत नाही. तुमचा जो प्रशासकीय काळ आहे तेवढाच माझाही झालेला आहे. त्यामुळं तुम्ही फक्त MPSC pass out आहे आणि मी डिप्लोमा होल्डर आहे, एवढाच आपल्या दोघातला फरक आहे. पहिलं तर खरं आपण सुरुवात करू, एक एक विषय घेऊ. पहिला आपण उलटा विषय घेऊ. जो हे मासे म्हणले ते का 17 नाही, 17,52,000चं शेणखत हे 8 एकरला वापरलेलं आहे. ॲक्च्युअल आमचा आरोप होता का ते 3.5 एकरलाच वापरलेलं आहे. काय होतं, हे चोरी करताना ना आपले पहिले पेपर्स वगैरे या चोरांनी पहिले नीट करावेत, असं माझं गोविंद जाधव आणि जी टोटल टीम आहे त्या टीमला विनंती आहे का ठीक आहे, चोरी चोरी करा पण पहिले पेपर तर नीट करा. तुम्ही जर 17,52,000 रुपयाचं शेणखत 8 एकरमध्ये टाकलेलं आहे, याची जर वास्तविकता पाहिली तर पहिला जो प्रकल्प आहे तो आहे माझी वसुंधरा 4.0, म्हणजे मियावाकी गार्डन नंबर 1, जे 3.5 एकरचं आहे. तेव्हा 3.5 एकरलाच म्हणजे आपल्याला मोठ्या भूषणाने सांगितलं जातं की आपल्याला त्याचं बक्षीसही मिळाले. त्याच्या अभिनंदनाच्या पोस्ट मी सुद्धा टाकल्या होत्या, कारण कधी कधी काय होतं, आपणही अंधारात असतो. दुसरा जो प्रोजेक्ट होता माझी वसुंधरा 5.0 आणि मियावाकी गार्डन नंबर 2. आता ह्या बाबांनी काल सांगितलं का आम्ही 3.5 एकरमध्ये नाही, म्हणजे 8 एकरमध्ये, 3.5 आणि 4.5 असं 8 एकरमध्ये शेणखत टाकलं. सर्वसामान्यांच्या डोळ्यात धुळफेक कशी करतोय बघा. नगरपंचायतचं फेसबुकला एक पेज आहे, गावातले सगळे तरुण मुलं असतील, तरुण भगिनी असतील, मी त्यांना विनंती करतो तुम्ही नगरपंचायतच्या त्या पेजला जाच. 14 डिसेंबर 2024ची ही आहे त्यांची पोस्ट आहे आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी धडधडीत लिहिलं आहे का माननीय गोविंद जाधव यांच्या शुभ हस्ते माझी वसुंधरा 5.0चे काम सुरू झाले. आता काम सुरू झाल्याबरोबर त्यांनी तिथं काल साहेब मस्त जिओ टॅकिंगचे फोटो टाकत होती, त्यांचेच फोटो आहे, जिओ टॅकिंगचे फोटो आहेत, त्याच्यावर तारीख पण आहे 14/12/2024 दुपारी 3 वाजून 18 मिनिटांनीचा हा त्या माळरानावरचा फोटो आहे. दुसरा फोटो आहे मोरडे फूडचे मालक हर्षल साहेब मोरडे यांनी त्यांच्या कंपनीमधून मंचरकरांना मदत म्हणून हा तिथलं जी जागा सपाटीकरणाची आहे त्यासाठी बघा त्यांचा पोकलँड दिसतोय. हा पण फोटो आहे 14 डिसेंबर 2024चा दुपारी 3 वाजून 21 मिनिटांचा आहे आणि हा टोटल उजाड माळरानाचा फोटो आहे. आणि आम्ही जे म्हणत होतो जे 17,52,000चं शेणखत वापरलं गेलेलं आहे ते 17,52,000चं शेणखत कुठल्या महिन्यात वापरलं आहे? ऑक्टोबर महिन्यात वापरलं आहे. तू काम चालू करतोय 14 डिसेंबरला. अरे मग तुझ्या काकाने केलं तर का गोविंद जाधव काम चालू व्हायच्या आधी शेणखत टाकतात? कुठलं कृषी तंत्रज्ञान तू वापरतो? हा बरं वापरलं तर हे शेणखत कुठं आहे? इथं शेणाचा एक कण तरी दिसतोय का? फक्त काहीतरी फिरवायचं. आणि असं नाही आहे का या गावात सगळेच येडे राहतात म्हणून. ठीक आहे, तू MPSC pass out आहेत, त्याच्यात काय डाऊट नाही. हा त्याचा आरोप होता. म्हणजे या बादरांनी 3.5 एकरमध्येच ते शेणखत वापरलं आहे. काल तो काय म्हणला, मी 560 टन शेणखत वापरलं. माझं गोविंद जाधवला आजही चॅलेंज आहे, 507 टन शेणखत वापरलं म्हणजे कुठल्या तरी तो वजन काट्यावर नेला असेल, त्या वजन काट्यावर त्याची तारीख पडली असेल, त्या वजन काट्याच्या 507 टनाच्या पावत्या फक्त मंचरकरांपुढं आण, टोटल पावत्या आण, फक्त फिरवाफिरवी करू नको. आमचा पूर्ण डाऊट आहे का त्याच्यात 1 लाखाचं शेणखत वापरलं आहे, बाकी सगळं गोविंद जाधव आणि राहिलेल्या कावळ्यांनी ते खाण्याचा महाप्रताप केलेला आहे. या साहेबाचा दुसरा आरोप असा होता की ग्रामपंचायत, मी एक पोस्ट टाकली होती की 5 लाख रुपये जिंका, बाजार गाळे इमारत ए विंग दाखवा आणि हे करा. आता बाजार गाळे ए विंग इमारत याचं उत्तर काय होतं का ग्रामपंचायतचं देयक आम्हाला देणं बंधनकारक आहे. पण ह्या बादरांनी काल जाणीवपूर्वक ते काम किती सालचं हे सांगितलं नाही. ग्रामपंचायतचं जे काम आम्ही दाखवत होतो ते काम आहे मला वाटतं 2012चं, म्हणजे त्या काळात मीराताई बाणखेले सरपंच होत्या, त्या काळात झालेलं ते काम आहे. आणि ते काम पूर्णही झालं नव्हतं, ते काम बंद पाडलं होतं. कुणी बंद पाडलं होतं तर ग्रामस्थांनी बंद पाडलं होतं. त्या जी 2010 ते 15ची जी बॉडी आहे त्या बॉडीनी बंद पाडलं होतं का संबंधित कोण ठेकेदार आहे हेमंत मारुती तांबे यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं म्हणून ते काम बंद पाडलं होतं. याचे ग्रामसभेचे ठराव आहेत, याचे मासिक सभेचे ठराव आहेत. मग जर त्यानंतर मला वाटतं 12-13 नंतर मला वाटतं अश्विनीताई शेटे सरपंच झाल्या, त्याच्यानंतर 5 वर्ष मी सरपंच होतो आणि त्याच्यानंतर आपले लाला बँकेचे चेअरमन युवराज बानखिले त्यांची बॉडी एक 8-9 महिने आम्ही सर्वांनी काम केले. आता ग्रामपंचायतचं जर गोविंद जाधव तुला जर देयक देणं बंधनकारक आहे असं म्हणतो, तर ग्रामपंचायतचा एक वार्षिक ताळेबंद असतो प्रत्येक वर्षाचा, जो ग्रामसभेमध्ये वाचला जातो, त्याच्यात जमा खर्च आणि देणं दिसतं. माझ्या जर 5 वर्षात हे बिलच आलं नाही, शेटे मॅडमच्या 2-2.5 वर्षात हे बिल आलं नाही, युवराज बानकिलेच्या वर 1 वर्षात हे बिल आलं नाही, मग हे 2012चं बिल डायरेक्ट उडून 2024च्या तुझ्या ताळेबंदात कसं आलं? आणि हा हेमंत मारुती तांबे तुझा काय नातेवाईक आहे का? तू कोणाला विचारून बिल दिलं? तू ग्रामस्थांची शहनिशा केली का? आणि अपूर्ण कामाचं देयक देण्याचा तुला संबंध काय? दुसरा प्रश्न, ती प्रशासकीय इमारत जी आहे तिचं काम कधी चालू झालं? मला वाटतं 2 फेब्रुवारी 2024ला तू त्याची ऑर्डर काढली आणि तू याचं हे कधी देतोय, याचं बिल कधी दिलं तू? 29/5/2024. तुम्ही ह्या जर तारखा बघितल्या ना, 29/5, आपल्या वॉचमॅन केबनची 21/5, ह्या सगळ्या तारखा एकाच तारखेच्या आहेत का ज्याच्यात सगळा 5व्या महिन्यात केलेला हा मोठा भ्रष्टाचार आहे. आणि त्या तारखेला तू त्याला 3,97,000 का 4,52,000 रुपये ते बिल काय तू अदा केलं. हा, आणि तू आम्हाला ज्ञान शिकवतोय का मला ग्रामपंचायतीचं देणं बंधनकारक आहे. मी तुला आज ठामपणे सांगतो, जर उद्या तुझी चौकशी लागली ना, ह्या गाळ्याच्या ह्याच्यात फक्त तू सुटून दाखव. आणि तू हे जे बिल दिले ना, हे कुणाला दिले हे काय आम्हाला माहीत नाही का? हे गाव पुढारी तुला सतत येऊन त्रास देत होता, तुझ्या भ्रष्टाचारावर बोट ठेवीत होता, त्याला शांत करायसाठी तू हे बिल त्याला द्यायला लावलं. आता त्या गाव पुढाऱ्याचं नाव मला विचारू नका, ते गाव पुढाऱ्याचं नाव तुम्हाला 2010 ते 15ची बॉडी च्या कुठल्याही सदस्याला विचारा तर सदस्य तुम्हाला निश्चित त्या गाव पुढाऱ्याचं नाव सांगेल. म्हणजे फक्त तुझ्या भ्रष्टाचारावर एखाद्याने आरोपाचं बोट केलं का तू त्याला लगेच पैशाचं लालंचन देणार आणि थांबवणार. हा त्याचा जो दुसरा गाळ्याचा विषय होता, हे त्याला उत्तर आहे का भाऊ तुला हे बिल द्यायचा अधिकार नाहीच आहे. आणि उद्या चौकशी लागली ना, कळन तुला तुझं काय होतंय ते. तिसरा त्याचा प्रश्न होता की मी सर्वात पहिली पोस्ट टाकली होती. आता ह्या महाशयाने माझा याच्यावर आरोप आहे, यांनी 10 ते 12 कोटी रुपये खाल्लेत, माया गोळा केली, त्याच्यात त्यांनी अनेक कारनामे केलेत, गाड्या घेतल्यात, फ्लॅट घेतला, हे ते आपण सगळे वेळोवेळी दाखवूच. पण हे जे पैसे खालेत, अशा 10-12 कोटी खाणाऱ्या माणसावर मी सुरुवातीला 1,60,000चा फक्त आरोप केला. टॅक्स धरून ते काहीतरी 1,97,000 फिगर दिसते. मला माहिती होता हा बोलता पोपट छोट्या आरोपाला पटकन बोलणार. मी जर पहिलाच 30 कोटीचा आरोप केला असता तर हा पुढं आला नसता. त्यामुळं याला ज्या डोमकावळ्यांनी बोलायला लावलं त्याच्यात तर मला खरं समाधान आहे. मी कालच्याच त्यांनी पत्रकार परिषद मध्ये जी काही पत्रकार परिषद घेतली त्याची पत्रकार परिषद त्यांनी ही एक कॅबिन दाखवली. या कॅबिनचा फोटो ऑलरेडी माझ्याकडं होता. मी फक्त येड्याचं सॉन्ग घेतलं होतं, याच्यात माझ्याकडं हा फोटो होता. आणि त्याचा जो दुसरा फोटो आहे तू जे दाखवतो, जो ज्या शेल्टरवर मी गेलो होतो, डॉग शेल्टर, त्या डॉग शेल्टरचा पण फोटो माझ्याकडं आहे. आणि आज त्या मंचर त्या जी तुझी आहे वॉचमॅन कॅबिन, त्या वॉचमॅन कॅबिनचा आजचा स्थितीचा फोटो आहे. मला तुला फक्त एवढाच प्रश्न विचारायचा आहे का तू जर वॉचमॅन कॅबिनचं काम केलं होतं, जर वॉचमॅन कॅबिनचं तुझं काम काहीतरी मे 2024ला पूर्ण झालं असेल, तू त्याचं देयक मला वाटतं काहीतरी 24/5/2024ला दिलेलं आहे. त्या त्या देयकावर काय उल्लेख आहे? स्मशानभूमी इथे वॉचमन कॅबिन उभारणे. हे देयक कधीचं आहे तुझं? 24/5/2024. मंचरकरांनी ही तारीख लक्षात ठेवा, 24/5/2024. आणि काल जो माझा फोटो असलेला जिओ टॅगिंगचा फोटो हा नाचवीत होता, त्या फोटोची तुम्ही जर खालची तारीख बघितली तर त्याची तारीख आहे 21/5/2024. म्हणजे हे बिल देण्याच्या आधी 3 दिवस ही कॅबिन तिथं शिफ्ट झाली होती. मग जर तू ही कॅबिन तिकडं गेली होती, समजा लिंगायत समाजाचा कोणी तुझं म्हणणं विरोध केला, तो ऑलरेडी तर दर्ग्या आणि याच्यावरून तर मुस्लिम समाजात आणि हिंदू समाजात वाद लावलेलाच आहे. तुला आता लिंगायत समाजात आणि हिंदू समाजात पण वाद लावायचा आहे. जर समजा तुझी कॅबिन मुवेबलच होती, त्या ठिकाणी जर त्यांच्या पूर्वजांची काही खाली हे असतील, दफन किंवा ती थडगी असतील, तर तू ती अलीकडं घेऊ शकत होता, 4-10 फूट तू सरकू शकत होता, पण तुला सरकवायची नव्हती. तुला एकाच कॅबिनची 2 बिलं काढायची होती. त्यासाठी तू हे जिओ टॅगिंग केलं 21 तारखेला, याचं बिल काढलं 24 तारखेला. माझा स्पष्ट आरोप आहे, तू याचंसुद्धा बिल काढलेलं आहे. फक्त त्याचे पेपर तू मला अर्धवट पेपर दिल्यामुळं त्याचे पेपर माझ्या हातात आले नाही, कारण तू जिओ टॅगिंग केलं याचा अर्थ तू त्याचं बिल काढलेलं आहे. आणि इथं जी ही कॅबिन होती, मला एक कळलं नाही, नगरपंचायत कुठली यंत्रणा आहे का खाली जे PCC केलं आहे ते PCC सगट अख्खी कॅबिनच उचलून ह्या जागी आणली.
आणि हा त्याचा आजचा फोटो आहे. तिथं कुठलीही PCC केल्याचा कुठलाही अवशेष तिथं नाही आहे. मग जर सगळा एवढा प्रपंच फक्त तुझं दोन एकाच याची दोन बिलं काढायची होती आणि मला याच्यातच तुला दाखवायचं होतं की तू किती तुच्छ माणूस आहे का तू स्मशानभूमीतसुद्धा खातो, म्हणून याची सुरुवात मी तिथून केली होती. हे सगळे काल केलेले आरोप होते. पण अनेकांना काल तो बोलता बोलता म्हणला का माझ्यावर जर कोणी काय बोललं तर मी त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेन. गोविंद जाधव, तुला माझं स्पष्ट म्हणणं आहे, तू चुकीच्या गावात पाय ठेवला आहे. हे स्वर्गीय किसनराव बाणखेले, माजी आमदार शिवाजीदादा बेंडे पाटील अशा लोकांनी या गावात काम केलेल्या लोकांचं गाव आहे. इथं कुणाचे दादागिरी ना अधिकाऱ्याची तर अजिबात चालत नाही. आणि माझी तळमळ कशासाठी, मला माहिती आहे गोविंद जाधव माझ्या विरोधात उभा राहणार नाही. एखादा डोमकावळा किंवा कुणी एखादा गावचा पुढारी उभा राहील आणि ती लोकशाहीची निवडणूक आहे, त्याच्यात काय दुमत नाही. आणि पहिलं म्हणजे आरक्षण आलं पाहिजे. मंचरकरांना विषयी ही जी माझी काय तळमळ आहे गोविंद जाधववर बोलण्याची, ही काय फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. मी ह्या गावात अशी उदाहरणं बघितली का ही घरपट्टी वसूल करण्यासाठी गोविंद जाधव तो वरद थोरात, नगरपंचायतचे 2-4 निवडक कर्मचारी सर्वसामान्य मंचरकरांची अशी पिळवणूक करतात, ही पठाणी वसुली करतात. आणि मी तर बघितलं आहे सर्वसामान्य काही मंचरकरांना मुलाच्या शिक्षणासाठी जर दाखला काढायचा असेल, शैक्षणिक कर्जासाठी किंवा इतर गोष्टीसाठी, तर काही काहींनी डाक गहाण ठेवूनसुद्धा कर्ज काढून घरपट्टी भरलेली. मग आमच्या कष्टाचा रक्त ओकून कमवलेला पैसा मी आज का बोलतो तळमळीने, कारण ही माझी चूक आहे. मी आज जाहीर कबूल करतो की मंचर नगरपंचायत करण्यामध्ये सगळ्यात पहिला जर कोण आरोपी असेल ना तर मी दत्ता गांजाळे, कारण मी ही जी पहिली सही केली याच्यामुळं आज खरं हे मंचरकरांना भोगावं लागतंय, हे मी जाहीर कबूल करतो. मंचरकरांची माफी लागतो. मी नगरपंचायत केली ती विकासासाठी, पण मला माहिती नव्हतं की 200-250 किलोमीटर लांबून येणारा गोविंद जाधवसाठी हे चराईचं कुरण होईन, ठराविक लोकांना हाताशी धरून हा हे गाव लुटायचा कार्यक्रम करीन हे मला माहिती नव्हतं. आणि माझं म्हणजे गोविंद जाधवला स्पष्ट मत आहे की तू मला सांग, तुला वाटलं असेल का तू 4 लोकं विकत घेतली, गोविंद जाधव तू गाव विकत घेतलं नाही, तुला हे गाव विकत घ्यायला पुनर्जन्म घ्यावा लागेल, तेव्हा मंचरसारखं गाव तुला विकत घ्यावं लागेल. आणि माझं तुला ओपन चॅलेंज आहे, काल लय 2 लाख 2 लाख नाचित होता ना, तुला 2 लाख रुपये मी देतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मी स्टेज टाकतो, मी गावात दौंडी पेटवतो, तालुक्यातील आमदार असतील किंवा माजी खासदार असतील या दोघांनाही आपण बोलून घेऊ आणि या दोघांच्या उपस्थित एक मंचरकरांची आमसभा लावू. मी जे कागद नाचवतोय ती कागदं जनतेसमोर ठेवतो, मी प्रश्न विचारतो, काही गावातील नागरिक तुला जनता प्रश्न विचारील आणि जर तू आमच्या माझ्या आणि जनतेच्या प्रश्नाची जर तू प्रामाणिक आणि सगळी व्यवस्थित उत्तरं दिली तर मी तुझी जाहीर माफी मागेल. मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात माफी मागून नाही थांबणार, तर तुझ्या हातात ते 2 लाख रुपये देऊन मी घरीसुद्धा जाईन. फक्त बनवाबनवी करू नको आणि मला माहिती आहे तू एकदम डॅशिंग माणूस आहे आणि तू माझं हे आव्हान 100% स्वीकारणार.